सर्वांना माझा नमस्कार. आज आहे 18 एप्रिल 2024 आणि आज आहे आमच्या अण्णापूर गावची यात्रा. दरवर्षी रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी तिथीप्रमाणे गावची यात्रा अत्यंत उत्साहात साजरी केली जाते. त्यानिमित्ताने मंदिर परिसराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई केली जाते व मंदिराचा गाभारा सुंदर अशा फुलांनी सजवला जातो. त्यामुळे इथे आल्यानंतर खूपच प्रसन्न वाटते. गहिनीनाथ यात्रा ही हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानली जाते, कारण गहिनीनाथ महाराज यांनाच गणपीर बाबा असेही म्हणतात आणि त्यामुळेच हजारोंच्या संख्येने मुस्लिम भाविकसुद्धा या यात्रेमध्ये सहभागी होतात. सकाळी 11 वाजता दंडवताच्या कार्यक्रमाने यात्रेला सुरुवात होते. यामध्ये सर्वात पुढे वाजंत्री, झेंडेवाले व त्यानंतर हजारोंच्या संख्येने महिला भगिनी दंडवत घेत घेत विठ्ठल मंदिरापासून ते गणपीर मंदिरापर्यंत येतात आणि तिथे गेल्यानंतर मंदिराच्या आतमध्ये फक्त पुरुषांना प्रवेश आहे, महिला भगिनींना मात्र बाहेरूनच दर्शन घ्यावे लागते. मंदिरामध्ये मलिदा, पेढे, नारळ यांचा प्रसाद चढवला जातो.